नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक शिवाजी पार्क इथल्या महापौर बंगल्यात उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. जागतिक अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी विश्व व्यापार व्यवस्था पारदर्शक असणं आवश्यक, पंतप्रधानांचं मत. इसिस या दहशतवादी संघटनेचा नायनाट करण्याचा फ्रान्सचा संकल्प. 12वी ऑक्टोबर परीक्षेचा निकाल जाहीर, 22% विद्यार्थी उत्तीर्ण, औरंगाबाद विभाग अव्वल स्थानावर. इस्रोच्या माध्यमातून हवामान बदल विषयक नवीन तंत्र विकसित करण्याचे प्रयत्न सुरू. आणि बंगळुरू इथं सुरू असलेल्या भारत दक्षिण आफ्रिका क्रिकेट कसोटी सामन्यात आजही पावसाचा व्यत्यय. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक दादर शिवाजी पार्क इथल्या महापौर बंगल्यातच उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संयुक्त परिषदेत फडणवीस यांनी आज ही घोषणा केली. या स्मारकाचं स्वरूप ठरवण्यासाठी लवकरच एका पब्लिक ट्रस्टची स्थापना करण्यात येणार असून उद्धव ठाकरे हे या ट्रस्टच्या अध्यक्षस्थानी असतील असंही त्यांनी सांगितलं. बाळासाहेबांचं स्मारक व्हावं ही तमाम जनतेची इच्छा होती आणि त्यासाठी आपण 8 जागांची पाहणी केली होती असं फडणवीस यावेळी म्हणाले. जनतेच्या बाळासाहेबांप्रती असलेल्या भावनेचा आदर करून सेनाप्रमुखांचा सहवास लाभलेली ही वास्तू स्मारकासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मृतीस्थळावर जाऊन बाळासाहेबांना आदरांजली वाहिली. तत्पूर्वी सकाळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी, महापौर स्नेहल आंबेकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले तसंच शिवसेनेचे इतर नेते आणि कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांना आदरांजली वाहिली. बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी मुंबईसह महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ट्विटरवरून बाळासाहेबांच्या स्मृतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली आहे. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा आज तिसरा स्मृतिदिन. यानिमित्त जनमानसातल्या या लाडक्या नेत्याला अभिवादन.
राजकारणी, व्यंग्यचित्रकार आणि संपादक म्हणून ओळख असणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा 23 जानेवारी 1927ला पुण्यात जन्म झाला. पुरोगामी विचार, आक्रमक वृत्ती आणि समाज प्रबोधनाचा ध्यास याचं बाळकडू त्यांना त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांच्याकडूनच मिळालं. हातात कुंचला घेऊन बाळासाहेबांनी विविध व्यंगचित्रांच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांवर फटकारे ओढले. 1960 साली त्यांनी मार्मिक नावाचं मराठीतलं पहिलं व्यंगचित्र साप्ताहिक सुरू केलं. पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात मराठी माणसानं आपली अस्मिता जपावी, त्यांनी संघटित व्हावं यासाठी बाळासाहेबांनी 19 जून 1966 साली शिवसेना पक्षाची स्थापना केली. याच वर्षीपासून शिवसेनेच्या दसरा मेळाव्यालाही सुरुवात झाली. वक्तृत्व शैलीबरोबरच लेखनशैलीही बाळासाहेबांची खासियत होती. मराठी माणसाचं मुखपत्र म्हणून सामना हे दैनिक वृत्तपत्र त्यांनी काढलं. झुणका भाकर केंद्र, वृद्धाश्रम, ज्येष्ठांना सवलती, झोपडपट्टीवासियांना घरं, उड्डाणपुलं, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसंच मुंबईतील अनेक योजना या बाळासाहेबांच्या संकल्पनेतूनच उदयास आल्या. राजकारणात स्वतः प्रत्यक्ष कोणतंही पद न भूषवताही सत्ताकारणाला वेगळी दिशा देण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळेच राजकारणातलं बाळासाहेबांचं स्थान अनन्यसाधारण आहे.
जागतिक अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी विश्व व्यापार व्यवस्था पारदर्शक आणि निष्पक्षपाती हवी असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. G20 परिषदेत व्यापार आणि ऊर्जा या विषयावरच्या सत्रात ते काल बोलत होते. जागतिक व्यापारात आलेली मंदी ही चिंतेची बाब असून जागतिक अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी व्यापार मोठी भूमिका बजावू शकतो असंही पंतप्रधान म्हणाले. इंडोनेशियातल्या बाली इथं याआधी झालेल्या जागतिक व्यापार संघटनेच्या बैठकीत व्यापार सुलभीकरणासंदर्भातला ठराव आणि अन्न सुरक्षेसाठी धान्याची साठवणूक याबाबत संघटनेच्या सदस्यांनी सहमती दर्शवली होती. प्रादेशिक व्यापार करारानुसार जागतिक व्यापार व्यवस्थेचे तुकडे पडता कामा नयेत असंही पंतप्रधानांनी सूचित केलं. जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांनी अपारंपरिक ऊर्जेच्या बाबतीत अधिक संशोधन आणि विकास करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळे सर्वांना परवडणारी आणि सहज उपलब्ध होऊ शकेल अशी वीज मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. येत्या 15 ते 18 डिसेंबर दरम्यान केनियातल्या नैरोबी इथं जागतिक व्यापार संघटनेची 10वी मंत्रिस्तरीय बैठक होणार आहे. ब्रिटन आणि तुर्कस्तानचा 5 दिवसांचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले आहेत. या दौऱ्यांमुळे या दोन्ही देशांमध्ये अनेक क्षेत्रात भारताला नवीन संधी उपलब्ध होणार आहे.
फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांनी इसिस या दहशतवादी संघटनेचा नायनाट करण्याचा संकल्प आज जाहीर केला. फ्रान्समधले दहशतवाद विरोधी कायदे अधिक कठोर केले जातील, तसंच सीरियामधले बॉम्ब हल्ले अधिक तीव्र केले जातील, असं त्यांनी यावेळी सांगितलं. पॅरिसवरचा हल्ला म्हणजे युद्धाची घटना आहे, असं ते म्हणाले. इसिस संघटनेचा सामना जागतिक स्तरावरून झाला पाहिजे, त्या दृष्टीनं अमेरिका आणि रशियाशी चर्चा करण्याचं त्यांनी जाहीर केलं. फ्रान्समध्ये जाहीर केलेली आणीबाणी येत्या 3 महिन्यांपर्यंत जारी असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. दहशतवादी कृत्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी देशात पोलीस तसंच न्यायिक विभागात सुमारे 8,500 नवीन पदं निर्माण केली जातील, असंही ओलांद म्हणाले. बेल्जियमचा नागरिक अब्देल हमेद अबाउद हा जिहादी पॅरिस हल्ल्यामागचा मुख्य सूत्रधार असावा, अशी अटकळ फ्रान्समधल्या सूत्रांनी व्यक्त केली आहे. त्याचं वास्तव्य सध्या सीरियात असून तो युरोपमध्ये हल्ले करण्याच्या तयारीत असल्याचे व्हिडिओ पोलिसांना उपलब्ध झाले आहेत. दरम्यान अमेरिका आणि फ्रान्सच्या लढाऊ विमानांनी सीरियामधल्या दहशतवादी तळांवर बॉम्ब हल्ले केलेत. राका शहरावर 36 बॉम्ब हल्ले केल्याचं समजतं. पाश्चात्य देश आणि आशिया यांच्या नेत्यांमध्ये सीरिया प्रकरणी असलेले मतभेद संपवण्याची गरज आहे, असं मत ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी व्यक्त केलं आहे. सीरियाचे राष्ट्राध्यक्ष बशर अल असाद यांनी पायउतार व्हावं अशी अमेरिका आणि युरोपीय देशांची मागणी आहे, तर असाद यांना रशियाचा पाठिंबा आहे. दहशतवाद विरोधात जागतिक स्तरावर सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. फ्रान्समध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दिल्लीतल्या फ्रेंच दूतावासात श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना आणि आर्थिक पाठबळ पुरवणाऱ्यांना एकटं पाडा, असंही रिजिजू यांनी सांगितलं. मानवता आणि मूल्य यांना धक्का पोहोचवणाऱ्या दहशतवादी गटांना मोडून काढण्यासाठी ठोस पावलं उचलण्याबरोबरच सहकार्याची आवश्यकताही त्यांनी व्यक्त केली. दहशतवादाविरोधात जागतिक धोरण आखण्याच्या गरजेवरही त्यांनी भर दिला. त्यामुळे आंतरराष्ट्रीय कायदेशीर चौकटीत दहशतवादाशी सामना करता येईल, असं रिजिजू म्हणाले. पॅरिस हल्ल्यात बळी पडलेल्यांना RBK आंतरराष्ट्रीय अकादमीच्या वतीनं आज मुंबईतल्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स इथं श्रद्धांजली वाहण्यात आली. 50हून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. नव्या पिढीच्या गरजा लक्षात घेऊन शिक्षण, कला, तंत्रज्ञान आणि सामाजिक यासारख्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवायला हवेत, असं उपराष्ट्रपती डॉ. हामिद अन्सारी यांनी सांगितलं. पुण्यात आज राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. राज्यपाल चे विद्यासागर राव, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. लोकशाहीमध्ये समानता, सामाजिक हक्क, सक्षमीकरण हे घटक महत्वाची भूमिका बजावतात, असंही अन्सारी यावेळी म्हणाले.
वकिली करत असताना गोवंश हत्याबंदीबाबतच्या मुद्द्यावर 2012 साली वृत्तपत्रात लेख लिहून मतप्रदर्शन केलं असल्यामुळे गोवंश हत्याबंदीच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवरच्या सुनावणीतून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गौतम पटेल यांनी माघार घेतली आहे. कर्नाटक राज्यात गोवंश हत्येसंदर्भात कायदा बनवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता, तेव्हा आपण मतप्रदर्शन केलं होतं असं पटेल यांनी म्हटलं आहे. न्यायमूर्ती पटेल यांच्या माघारीनंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं या संबंधातल्या याचिकांच्या सुनावणीसाठी असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे हंगामी मुख्य न्यायमूर्ती V.K. Tahilramani आता या याचिकांच्या सुनावणीसाठी विशेष पीठाची स्थापना करतील. थोर स्वातंत्र्य सेनानी लाला लजपतराय यांची आज 87वी पुण्यतिथी. पंजाबचा सिंह अशी ओळख असलेल्या लालाजींनी शेवटच्या श्वासापर्यंत देशसेवेचं व्रत जोपासलं. त्यांना भावपूर्ण आदरांजली.
देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतले थोर क्रांतिकारक नेते लाला लजपतराय यांची आज 87वी पुण्यतिथी. पंजाबच्या लुधियाना जिल्ह्यात धुंडिके या गावात त्यांचा जन्म झाला. मिशन हायस्कूलमध्ये शिक्षण घेऊन पुढे त्यांनी LLB केलं आणि वकिली सुरू केली. 1904 साली पंजाबी पत्र सुरू केलं. एकीकडे ब्रिटिशांमुळे जनता त्रस्त तर दुसरीकडे देशात दुष्काळ पडला होता. त्यावेळी ब्रिटिश युवराजांचं स्वागत करण्याच्या ठरावाला लालाजींनी विरोध केला. यात त्यांना लोकमान्य टिळक आणि बिपिनचंद्र पाल या जहाल नेत्यांचा पाठिंबा मिळाला. लालाजींनी पंजाबमध्ये पीपल्स सोसायटी काढली. तसंच देशभक्तीवर भर देण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय कॉलेजही सुरू केलं. पंजाबमध्ये सायमन कमिशन आल्याच्या निषेधार्थ लालाजींनी निदर्शनं केली. त्यात त्यांना जबर मारहाण झाली आणि ते आजारी पडले. त्यातच लालाजींनी अखेरचा श्वास घेतला. लालाजींना त्यांच्या कार्यामुळे पंजाब केसरी ही पदवी मिळाली.
प्रतिजैविकं म्हणजे औषध क्षेत्रातली रामबाण अस्त्र. प्राणघातक जीवाणूंनाही नामोहरम करणारी प्रतिजैविकं तारतम्यानं वापरली नाहीत तर निष्प्रभ ठरू शकतात. प्रतिजैविकांच्या सम्यक वापराविषयी जनजागृती करण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेनं 16 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबरपर्यंत प्रतिजैविक माहिती सप्ताहाचं आयोजन केलं आहे.
अँटीबायोटिक अर्थात प्रतिजैविक हा आजारपणातला परवलीचा शब्द. सर्दी खोकल्यापासून गंभीर आजारांपर्यंत सर्वत्र प्रतिजैविकांचा सर्रास वापर होताना दिसतो. रोगकारक जीवाणूंना नष्ट करण्याचं काम करणारी प्रतिजैविकं हे माणूस आणि इतर सजीवांसाठी वरदानच.
पेनिसिलिन या पहिल्या प्रतिजैविकाचा शोध लागल्यापासून आजतागायत प्रतिजैविकांच्या अनेक पिढ्या अस्तित्वात आल्या. त्यांनी अनेक जीवघेण्या आजारांपासून माणसाला मुक्त केलं. मात्र त्याचबरोबर त्यांचा अतिवापर सुरू झाला आणि त्यातूनच जीवाणूंमध्ये प्रतिजैविकांसंबंधी प्रतिरोध निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्यातून एकीकडे प्रतिजैविकं निष्प्रभ व्हायला लागली, तर दुसरीकडे माणसाची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली. ही परिस्थिती बदलायची असेल तर प्रतिजैविकांचा समजून उमजून तारतम्यानं वापर करण्याची गरज आहे. त्यासाठी सर्वसामान्यांची औषध साक्षरता वाढायला हवी, कारण सजग वापरच प्रतिजैविकांची परिणामकारकता कायम ठेवू शकेल.
आणि आता पाहूयात राज्यातल्या इतर काही घडामोडी.
राज्यात युती सरकारनं एका वर्षात जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून गेल्या सरकारच्या तुलनेत कमी खर्चात तब्बल 24 TMC जलसिंचन केलं असून भूगर्भातील जलपातळी वाढवणारं उपयुक्त काम केलं आहे, असं प्रतिपादन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त धुळ्यात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. धुळे जिल्ह्यातले प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. यावेळी दानवे यांचा भव्य सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. गेल्या वर्षभरात भाजपा सरकारनं लोकहिताचे आणि शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले असून दुष्काळात जास्तीत जास्त मदत देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भविष्यात भाजपा स्वबळावर सत्तेत येण्याचा प्रयत्न करेल असंही दानवे यांनी स्पष्ट केलं. FRP शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, परंतु सध्या जागतिक बाजारपेठेत साखर उद्योगावर मंदीचं सावट आहे, त्यामुळे सर्व घटकांचा विचार करून शासन योग्य निर्णय घेईल असं आश्वासन राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलं. परभणी जिल्ह्यातल्या लिंबा इथल्या योगेश्वरी साखर कारखान्याच्या 14व्या गळीत हंगामाचा शुभारंभ पंकजा मुंडे यांच्या हस्ते झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या. साखर उद्योगातले शेतकरी, ऊसतोड कामगार आणि कारखानदार या सर्वांचं हित जोपासण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू असंही मुंडे यावेळी म्हणाल्या. मराठवाड्यातील रस्त्यांच्या दुरवस्थेविषयी आपण लवकरच सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांशी चर्चा करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. केंद्र सरकारनं अलीकडेच 15% साखर निर्यातीला परवानगी दिली आहे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळेल असंही मुंडे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात सध्या राबवण्यात येत असलेली जलयुक्त शिवार योजना कोकणासाठी उपयुक्त ठरणार नाही, त्याऐवजी पाणी अडवून ते पाणी शेतकऱ्यांना एकत्रित देणं गरजेचं आहे असं मत जलतज्ज्ञ माधवराव चितळे यांनी व्यक्त केलं. चितळे यांचा चिपळूण इथं नागरी सत्कार करण्यात आला, त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. कोकणातलं पाणी मुंबईला नेण्यासाठीचा खर्च मोठा आहे, त्यामुळे उल्हास नदीच्या खोऱ्यातलं पाणी नियोजन करून मुंबईला वितरित करायला हवं, यासाठी लोकांच्या सूचना घ्यायला हव्यात असंही ते म्हणाले.
पाण्याची भीषण टंचाई टाळायची असेल तर योग्य नियोजन आणि सिंचन क्षेत्रातल्या अडचणी सोडवायला हव्यात, असा सल्ला चितळे यांनी यावेळी दिला. स्वतः हाल अपेष्टा सहन करत अनेक गोष्टींचा त्याग करून ज्या आई-वडिलांनी मुलांना वाढवलं अशा आई-वडिलांचा सत्कार करण्यासाठी पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात आदर्श माता, आदर्श पिता आणि विश्वरत्न पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. विश्वमाता फाउंडेशननं हा पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. संपादक राजीव खांडेकर, भास्करराव आव्हाड, आमदार राहुल जगताप हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुरस्कारार्थींना सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रसिद्ध व्यंगचित्रकार मंगेश तेंडुलकर यांना यावेळी विश्वरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या फाउंडेशनच्या वतीनं आतापर्यंत 500हून अधिक आदर्श आई-वडिलांचा सत्कार करण्यात आला आहे. अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून तरुण पिढीसमोर एक वेगळा आदर्श घालून देण्याचं काम या फाउंडेशननं केलं आहे, असं मत राजीव खांडेकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
15व्या NES Jagadguru Shankaracharya Shri Jayendra Saraswati राष्ट्रीय पुरस्कारानं मुंबई दूरदर्शन केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांना गौरवण्यात आलं. मुंबईत NCPAमध्ये काल राष्ट्रीय लौकिक पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. इस्रोचे माजी अध्यक्ष Padma Bhushan K Radhakrishnan, institute of chemical टेक्नॉलॉजीचे vice chancellor GD Yadav यांनाही राष्ट्रीय लौकिक पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रसिद्ध गायक Hariharan, radio jockey Anurag Pandey, Mahindra world स्कूलच्या प्रमुख निर्मला कृष्णन यांना यावेळी राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. गेली 5 वर्ष सलग हा पुरस्कार सोहळा मुंबईत होत आहे. पुरस्कार वितरणानंतर उद्योजकीय विकासाच्या मुद्द्यावर उद्योजकांची बैठक यावेळी करण्यात आली. भारत आणि चीन या देशांनी प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करावं यासाठी उभयपक्षी संरक्षण संबंध दृढ करण्याचा निश्चय केला आहे. दहशतवादाचा सामना करण्यासाठी परस्परांना सहकार्य करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. भारताच्या दौऱ्यावर आलेल्या चीनच्या शिष्टमंडळानं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची भेट घेऊन उभयपक्षी मुद्द्यांवर चर्चा केली. उभय देशांच्या संरक्षण दलांमध्ये सुसंवाद व्हावा यावर या बैठकीत एकमत झालं. भारतीय अर्थव्यवस्थेला तेलाच्या दरातल्या घसरणीचा फायदा झाला आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. दुबई दौऱ्यावर असलेले जेटली वार्ताहरांशी बोलत होते.
जागतिक बाजारात तेलाचे दर कमी झाल्यामुळे भारतातला चलन फुगवट्याचा दर नियंत्रणात राहू शकला, तसंच भारतीय तेल कंपन्यांचा तोटा सहन करण्याची शक्ती अर्थव्यवस्थेला मिळाली असं ते म्हणाले. इंधनावरचा उपकर वाढवल्यामुळे देशात पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध झाला आहे असंही जेटली यांनी सांगितलं. भारतात गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूकदारांसाठी विश्वासाचं वातावरण तयार झालं आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. जगातल्या कोणत्याही अर्थव्यवस्थेपेक्षा भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर जास्त आहे. भारतातील निर्णय प्रक्रिया अधिक गतिमान झाली आहे. पायाभूत सुविधांचा विकास होतो आहे हे लक्षात घेता भारतात चांगली गुंतवणूक होऊ शकेल असा विश्वास आपल्याला वाटत असल्याचं जेटली म्हणाले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं सप्टेंबर ऑक्टोबर 2015 मध्ये घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर झाला. हा निकाल www.mahresult.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून 20 नोव्हेंबरला महाविद्यालयांमध्ये गुणपत्रिकांचं वाटप करण्यात येणार आहे. या परीक्षेला राज्यातल्या पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमधून एकूण 76,270 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 16,464 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून एकूण टक्केवारी 21.59% इतकी आहे. राज्यात सर्वात जास्त निकाल औरंगाबाद विभागात लागला असून लातूर आणि नागपूर अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत. निकाल हाती आल्यानंतर गुणपडताळणीसाठी विद्यार्थ्यांना 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करण्यात येणार आहेत. नेस्ले कंपनीच्या मॅगी नूडल्सवरची बंदी उठवण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला FSSAI अर्थात भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. मुंबई उच्च न्यायालयानं 13 ऑगस्टला मॅगी नूडल्सवरची बंदी उठवण्याचा आदेश दिला होता. हा आदेश सदोष असण्याचा दावा करता सरकारमान्य प्रयोगशाळांकडे पुनर्चाचणीसाठी देण्यात आलेल्या नमुन्यांच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी याचिका प्राधिकरणानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. नेस्ले कंपनीलाच नवीन नमुने सादर करण्याचे आदेश न देता ते नमुने तटस्थ संस्थेकडून घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं द्यायला हवे होते असं प्राधिकरणानं आपल्या याचिकेत म्हटलं आहे. सरकारी नोकर भरतीवेळी घेण्यात येणाऱ्या मुलाखती रद्द करण्याची प्रक्रिया वेगवान करावी अशी सूचना केंद्रानं सर्व राज्यांना केली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी राज्यांच्या प्रधान सचिवांच्या एकदिवसीय कार्यशाळेत ही सूचना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केल्यानंतर कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं ब आणि क गटातल्या विविध मंत्रालयातल्या पदांसाठी मुलाखत प्रक्रिया रद्द करण्यासाठी येत्या 31 डिसेंबरची कालमर्यादा निश्चित केली आहे. या मर्यादेपर्यंत मुलाखती रद्द करण्याची प्रक्रिया पूर्ण व्हावी तसंच संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शी व्हावी यासाठी हे आवश्यक असल्याचं सिंग म्हणाले. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या दुसऱ्या बंगळुरू क्रिकेट कसोटी सामन्यात आजच्या चौथ्या दिवशीही पावसाचा व्यत्यय कायम राहिला. गेले 3 दिवस पावसामुळे खेळ होऊ शकला नाही, त्यामुळे हा सामना रद्द करण्यात आला आहे. सामन्याच्या पहिल्या दिवशी भारतीय फिरकीपटूंनी वर्चस्व गाजवल्यामुळे दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 214 धावांवरच आटोपला होता. त्यानंतर खेळायला आलेल्या भारतानं बिनबाद 80 धावा केल्या होत्या.
इस्रोच्या माध्यमातून हवामान बदलाविषयक नवीन तंत्र विकसित करण्याचे प्रयत्न सुरू असून त्याचा फायदा भारतीय हवामान खात्याला होईल यासाठी इस्रोचे शास्त्रज्ञ काम करत आहेत, असं इस्रोचे अध्यक्ष किरण कुमार यांनी सांगितलं. पुण्यातल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉनिकल मेट्रॉलॉजिकलच्या 54व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. इस्रोनं नुकताच इन्सेट 3 हा उपग्रह सोडला आहे. त्यामुळे हवामानातले विविध बदलांची माहिती मिळणार असून त्याचा फायदा देशातल्या शेतकरी आणि नागरिकांना होणार आहे, असंही किरण कुमार म्हणाले. संस्थेत PhD प्राप्त करणाऱ्या प्राध्यापकांचा यावेळी सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. हवामान. ईशान्य मोसमी पावसामुळे तामिळनाडूमध्ये बळी गेलेल्यांची संख्या आता 72वर पोहोचली आहे. मुख्यमंत्री जयललिता यांनी प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना 4 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. बचाव आणि पुनर्वसन कार्यासाठी मुख्यमंत्र्यांनी 500 कोटी रुपयांचा निधी देखील जाहीर केला आहे. राज्यातला पाऊस आता थांबला असून बचाव आणि पुनर्वसन कार्यानं वेग घेतला आहे. बंगालच्या उपसागरात नैऋत्य भागात श्रीलंकेजवळ निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा तामिळनाडूकडे सरकत असून त्यामुळे तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेशच्या किनारी भागात येत्या 3 दिवसात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. येत्या 2 दिवसात किनारी आंध्र प्रदेश आणि रायलसीमा भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या 2 दिवसात महाराष्ट्रात हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक शिवाजी पार्क इथल्या महापौर बंगल्यात उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. जागतिक अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी विश्व व्यापार व्यवस्था पारदर्शक असणं आवश्यक, पंतप्रधानांचं मत. इसिस या दहशतवादी संघटनेचा नायनाट करण्याचा फ्रान्सचा संकल्प. 12वी ऑक्टोबर परीक्षेचा निकाल जाहीर, 22% विद्यार्थी उत्तीर्ण, औरंगाबाद विभाग अव्वल स्थानावर. इस्रोच्या माध्यमातून हवामान बदल विषयक नवीन तंत्र विकसित करण्याचे प्रयत्न सुरू. आणि पावसाचा व्यत्यय आजही कायम राहिल्यामुळे भारत दक्षिण आफ्रिका दरम्यानचा दुसरा कसोटी सामना रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.